गेल्या दोन वर्षापासून मोदी सरकारचे हर घर तिरंगा अभियान देशात सुरू झालंय. प्रत्येक भारतीयांच्या मनात देशाभिमान जागरूक करण्यासाठी मोदी सरकार अभिनव उपक्रम राबवत आहे. देशाच्या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त म्हणून हे अभियान सुरू करण्यात आलं. देशाच्या कानाकोपऱ्यातील लोक त्यांच्या घरावर आपल्या देशाचा झेंडा फडकवून मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा करतात. यावर्षी देखील हे अभियान देशात आणि राज्यात मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येणार आहे. राज्यात नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान विविध उपक्रमांचे आयोजन केलं गेलंय. मुंबईतील ऑगस्ट क्रांती मैदानातून महायुती सरकारने या अभियानाचा शुभारंभ केला. आपण सर्वांनी मिळून मोठ्या संख्येने दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट रोजी या अभियानात सहभागी होऊयात.